आई, तुला एक गोड बातमी सांगायची आहे. हो का बाळा, सांग ना, कोणती गोड बातमी आहे? मी आजी होणार आहे का? सरला देवींनी उत्सुकतेने विचारले. नेहा लाजली आणि म्हणाली, हो आई, असेच घडणार आहे. आज सकाळीच नेहाला ही गोड बातमी समजली होती. तिने दवाखान्यात जाऊन तपासणी करून घेतली होती. पती अभिनवनंतर तिने सर्वप्रथम तिच्या आईला ही आनंदाची बातमी सांगितली होती. ही बातमी ऐकून आईने आनंदाने उडी मारली. माझ्या बाळा, तू तुझ्यासारख्याच गोड मुलीची आई होशील. तुझी मुलगी माझ्यासारखी हुशार आणि तुझ्यासारखी सुंदर असेल. आई, मला मुलगी होईल हे तू आताच कसे काय सांगू शकतेस? कारण माझ्या मनाला असे वाटतेय आणि मलाही हेच हवे आहे. माझ्या बाळा, तुला मुलगीच होईल. मी आताच ही बातमी तुझ्या वडिलांना सांगते. नेहाने हसून फोन ठेवला आणि सासूबाईंना हाक मारली, सासूबाई, तुम्ही आजी होणार आहात. बाळा, काय सांगतेस काय? खरंच मला नातू होणार आहे? तू खूप छान बातमी दिलीस. मी कधीपासून याच दिवसाची वाट पाहत होते. सुखी राहा मुली. सासू तिला आशीर्वाद देऊ लागली. नेहा हसली आणि म्हणाली, सासूबाई, कशावरून नातू होईल? मुलगीही होऊ शकते ना? बाळा, मला नातू हवा आहे आणि बघत राहा, नातूच होईल. आता तू स्वतःची खूप काळजी घ्यायला हवीस. जास्त वजन उचलू नकोस. आणि लीला येणार आहे की नाही काम करायला? हो सासूबाई, तुम्ही काळजी करू नका. ती नियमितपणे घरकाम करायला येते. आजकाल फार सुट्ट्या घेत नाही. तिला अजिबात सुट्टी देऊ नकोस. अशा अवस्थेत विश्रांती घेणे खूप गरजेचे असते. विशेषतः सुरुवातीचे आणि शेवटचे तीन महिने खूप महत्वाचे असतात. हो सासूबाई, मला माहीत आहे. तुम्ही निश्चिंत राहा, मी स्वतःची पूर्ण काळजी घेईन, असे बोलून नेहाने फोन ठेवला. गरोदरपणाच्या सुरुवातीच्या महिन्यांत नेहाला खूप मळमळ व्हायची. अभिनव तिची काळजी घेत होता. कामवालीही तिला जमेल तशी मदत करत होती. सर्व व्यवस्थित सुरू होते. नेहाला पाच महिने झाले होते. एक दिवस सकाळी ती बाल्कनीत उभी असताना तिला तिची आई गाडीतून उतरताना दिसली. तिच्या हातात एक मोठी बॅग होती. आई राहायला आली होती. आनंदाने नेहा खाली गेली. अभिनवही मागोमाग गेला. आईच्या हातातून सुटकेस घेऊन पायऱ्या चढत त्याने विचारले, आई, तुमच्या शिकवणी वर्गाचे काय होणार? इथे आलात तर मुलांना कसे शिकवणार? बेटा, हल्ली ऑनलाईन क्लासेस होतात. त्यामुळे मला वाटले की अशा अवस्थेत मी माझ्या मुलीसोबत असावे. तुम्ही खूप छान केले ताई. नेहालाही बरे वाटेल आणि तिची काळजीही घेतली जाईल. हो बाळा, हाच विचार करून आले. पण आई, तुझ्याशिवाय तिथे बाबा सर्व सांभाळू शकतील ना? नेहाने शंका व्यक्त केली. बाळा, तुझ्या वडिलांना सांभाळायला त्यांची सुनबाई आहे. आता ती त्यांची सर्व कामे करते. मी घरी फक्त आराम करते. हो का आई, तू आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आहे. नेहा आज खूप खुश होती. आज कितीतरी दिवसांनी तिला आईच्या हातचे खायला मिळणार होते. नेहाची आई येऊन दहा दिवस झाले होते. आई गरोदरपणात आवश्यक असलेले खायचे पदार्थ नेहाला वेळोवेळी करून स्वतःच्या इच्छेनुसार खायला घालायची. तिने नेहाला काय करावे, कसे बसायचे हे शिकवले. तिच्या गरोदरपणावेळच्या गोष्टी ती नेहाला सांगायची. एकंदरीत नेहा खूप छान वेळ घालवत होती. तिची आई खूप शिकलेली होती. ती महाविद्यालयात प्राध्यापिका होती. त्यामुळे जरा जास्तच शिस्तप्रिय होती. नेहाचा स्वभाव मात्र आईपेक्षा खूपच वेगळा होता.
तरीही आई आणि मुलीचे नाते खूप गोड होते आणि या क्षणी नेहा तिच्या आईची जवळीक, तिचे प्रेम अनुभवत होती. वेळ आनंदात जात होता. दरम्यान एके दिवशी अभिनवच्या आईचा फोन आला. बाळा, मी तुमच्याकडे येतेय. नातवाला पाहण्याची खूप इच्छा आहे. पण आई, तुझा नातू अजून कुठे आला आहे? अभिनवने विचारले. अरे वेड्या, आला नसला तरी लवकरच येणार आहे. नेहाच्या पोटातील माझ्या नातवाची सेवा केली नाही तर मी कसली आजी? चल फोन ठेव, मला सामान भरायचे आहे. पण आई, तुझा सत्संग आणि तू रोज ज्या चर्चासत्राला जातेस त्याचे काय? शिवाय तू खानावळही चालवतेस ना? ते सर्व सोडून तू इथे कशी काय राहू शकतेस? अरे बाळा, खानावळ चालवायला मी दोघांना पगारावर ठेवले आहे. माधुरी आणि निलय अशी त्यांची नावे आहेत. दोघेही चांगल्या प्रकारे खानावळ सांभाळतात. ही वेळ परत येणार नाही. चर्चासत्रात तर मी नंतरही सहभागी होऊ शकते. ठीक आहे आई, तू ये. नेहाची आईही आली आहे. तुला त्यांचीही सोबत होईल. त्या कधी आल्या? पंधरा दिवसांपूर्वी. तू ये, आता मी फोन ठेवतो. अभिनवची आई दोन दिवसांनी आली. नेहाच्या आईने त्यांचे मनमोकळेपणे स्वागत केले. अभिनवच्या आईनेही त्यांना मिठी मारली आणि सांगितले की फार छान झाले, या निमित्ताने आपल्यालाही एकत्र राहता येईल. मनातून मात्र दोघींनाही एकमेकींबद्दल राग होता. लवकरच हा राग उघडपणे दिसू लागला. नेहाची आई सकाळी पाच वाजता उठून नेहाला फिरायला घेऊन जायची. हे लक्षात येताच अभिनवची आई पाच वाजण्यापूर्वीच उठू लागली आणि नेहाला योगा शिकवू लागली. फेरफटका मारण्याऐवजी नेहाने गर्भधारणेदरम्यान उपयोगी पडणारी काही आसने शिकावीत यासाठी त्या तिच्या मागे लागल्या. इकडे नेहाच्या आईला तिला तिच्यासोबत फिरायला घेऊन जायचे असायचे. कोणाचे ऐकावे आणि कोणाचे नाही असा संभ्रम नेहाला पडायचा. नेहाची आई नाराज झाली होती. ताई, ही माझी मुलगी आहे आणि मी तिला यावेळी फिरायला घेऊन जाणार आहे. ताई, पण ही व्यायामाची वेळ आहे. तुम्ही का समजून घेत नाही? मी माझ्या गरोदरपणात माझ्या सासूबाईंच्या सांगण्यावरून योगा केला. मग बघा कसा निरोगी मुलगा झाला, अभिनवची आई म्हणाली. अभिनवने लगेच यावर तोडगा शोधला आणि आईला समजावून सांगितले की आई, नेहा सकाळी व्यायाम करेल आणि संध्याकाळी योगा करेल. शिवाय संध्याकाळी योगा करणे खूप चांगले असते, कारण त्यावेळी वातावरणात भरपूर ऊर्जा असते. त्यानंतर रोज कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून दोघींमध्ये खटके उडू लागले. नेहाची आई नेहाला जे काही करायला सांगायची ते अभिनवची आई काहीतरी निमित्त काढून तिला करू देत नसे. दोघीही नेहाच्या आवडीबद्दल बोलत असत, पण कुठेतरी त्यांचा हेतू एकमेकींना अपमानित करून स्वतःला वरचढ दाखवायचा असायचा. अभिनव आणि नेहा असा विचार करत होते की हळूहळू सर्व काही ठीक होईल, पण लवकरच त्यांच्या लक्षात आले की दोघींपैकी कुणीही कमीपणा घ्यायला तयार नव्हते. त्या दिवशीही उठल्यावर नेहाच्या आईने आपल्या मुलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, तिला रस प्यायला दिला आणि म्हणाली, बेटा, अशा अवस्थेत गाजर आणि बीटचा रस पिणे फायदेशीर असते. तेवढ्यात अभिनवची आई तिथे आली. अरे बेटा, असा रस पिऊन काही होणार नाही. डाळिंब, सफरचंद अशी कच्ची फळे सकाळी खावीत, त्यामुळे शरीराला फायबरसोबतच ताकदही मिळते. एवढेच नाही तर डाळिंब रक्ताची कमतरताही भरून काढते. हे ऐकून नेहा दोघांकडे बघतच राहिली. त्यानंतर दोघांकडील वस्तू घेऊन म्हणाली, या दोन्ही गोष्टी मला आवडतात. मी रसही पीन आणि फळेही खाईन. तुम्ही दोघी बाहेर फिरून या, तोपर्यंत मी जरा आराम करते. दोघी बाहेर गेल्यावर नेहाने सुटकेचा निश्वास टाकला आणि अभिनवला हाक मारली. अभिनव बाजूच्या खोलीतून आला आणि म्हणाला, हे काय सुरू आहे? दोघीही ऐकायला तयार नाहीत. रात्री बारा वाजेपर्यंत तुझ्यासोबत असतात. आपल्याला स्वतःसाठी अजिबात वेळ मिळत नाही. हो अभिनव, मीही तोच विचार करत आहे. दोघीही छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडतात. माझ्या आईला वाटते की ती प्राध्यापिका आहे, त्यामुळे तिला जास्त समजते. तर तुझ्या आईला अभिमान आहे की तिने तुला स्वतःच्या बळावर वाढवले आहे, त्यामुळे मी तिच्या सल्ल्यानुसार वागायला हवे. अगं, मला तुझ्याशी प्रेमाच्या चार गोष्टी बोलायची इच्छा होते, पण काय करणार? या दोघींच्या शीतयुद्धात आपण आपला एकांत, आपली शांतता गमावून बसलो आहोत. तितक्यात दोघीही फेरफटका मारून आल्या. नेहमीप्रमाणे दोघांमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झाले. सरलाताई, नेहाला जास्त गोड खायला देऊ नका, तिच्या बाळाच्या आरोग्यासाठी ते चांगले नाही. पण नयनाताई, मी स्वतःच्या हाताने बनवलेले हे डिंक आणि सुक्या मेव्याचे लाडू आहेत. गरोदरपणात माझ्या सासूबाई मला हे सर्व खायला द्यायच्या, त्यामुळेच मला अभिनवच्या जन्मावेळी कोणतीही अडचण आली नाही. अभिनव जन्माला आला तेव्हा चार किलो वजनाचा होता. तो इतका सुदृढ आणि सुंदर होता की नर्ससुद्धा त्याला मांडीवर घ्यायच्या. अभिनवने नेहाकडे पाहिले आणि दोघेही हसले. नेहाची आई कुठे माघार घेणार होती? ती लगेचच म्हणाली, ताई, माझ्या सासूबाईंनी मला गरोदरपणात विविध प्रकारचे आयुर्वेदिक काढे आणि फळांचे सूप दिले होते. त्यामुळेच नेहा लहानपणापासून कधी आजारी पडली नाही आणि तिचा रंग किती गोरा आहे. माझ्या वहिनीच्या मुलाला लहानपणी कधी खोकला तर कधी ताप यायचा, पण नेहा खेळत उड्या मारत मोठी झाली. हे ऐकून अभिनवची आई लगेच म्हणाली, अहो ताई, बाळ गर्भात असताना असा कोणता काढा तुम्ही प्यायला दिला होता जो प्यायल्यामुळे तुमची मुलगी अजूनपर्यंत निरोगी राहिली? असे कधी काही घडत नसते. तुम्ही कोणत्या भ्रमात जगत आहात? ताई, मी भ्रमात जगत नाही. प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतरच मी हे सर्व सांगत आहे. माझ्या परिसरात कोणाची सून गरोदर राहिली तर तिच्या सासूबाई आधी तिच्या सुनेच्या खाण्यापिण्याची काळजी कशी घ्यायची याचा सल्ला घ्यायला माझ्याकडे येतात. भ्रमात तर तुम्ही जगत आहात. नेहमीप्रमाणे दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू झाले. नेहा आणि अभिनव नेहमीप्रमाणे भांडण मिटवू लागले. आता हे रोजचेच झाले होते. कधी होणारे बाळ हे मुलगा असेल की मुलगी यावरून दोघी भांडायच्या. त्यामुळे नेहा आणि अभिनव या दोघांचाही दिवस दोघींचे भांडण सोडवण्यात जायचा. एकमेकांसोबत प्रेमाने वेळ घालवण्याची संधी त्यांना मिळत नव्हती. एके दिवशी अभिनव म्हणाला, नेहा, आता आपल्या या समस्येवर उपाय शोधायलाच हवा. आपण एक गंमत करूया. असे म्हणत नेहाने अभिनवच्या कानात काहीतरी सांगितले आणि दोघेही हसले. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाच्या वडिलांचा फोन आला. त्यांना त्यांच्या पत्नीशी बोलायचे होते. नेहाच्या आईने फोन उचलला. कसे आहात? फक्त तुझी खूप आठवण येत आहे राणीसाहेब. माझी आठवण का येत आहे? मी तर नुकतीच इकडे आले आहे. अगं, तू दोन महिन्यांपूर्वी तिकडे गेली आहेस. आणि तुला माहीत आहे का, मी गेल्या रविवारपासून खूप आजारी आहे. काय झाले तुम्हाला? मला कळवलेत का नाही? नेहाच्या आईने काळजीच्या स्वरात विचारले.
अचानक रक्तदाब वाढला आणि मला चक्कर आली. मी बाथरूममध्ये पडलो. उजव्या पायाचा गुडघा दुखावला. मला चालता येत नाही. सुनेकडून सर्व सेवा करून घ्यायला बरे वाटत नाही. आपल्या मुलाने काठी आणून दिली आहे, पण असे वाटते की तुझ्या खांद्याचा आधार मिळाला असता तर खूप बरे झाले असते. अहो, इतके सगळे घडले आणि तुम्ही मला आता सांगताय? तुम्ही आधी फोन केला असता तर मी लवकर आले असतो. काही हरकत नाही, आता ये. मी अभिनवला तुझे तिकीट काढून द्यायला सांगितले आहे. फक्त तू ये. येते, लवकर येते. तुम्ही काळजी करू नका. मला फक्त नेहाची काळजी वाटत होती म्हणून मी इथेच थांबले होते. त्यांनी नेहाकडे बघत सांगितले. नेहाच्या सासूबाई आहेत ना तिकडे, त्या घेतील तिची काळजी. तू माझा विचार कर. नेहाचे वडील खट्याळपणे हसत म्हणाले. नेहाची आई हसली. तुम्ही कधीच बदलणार नाहीस. चला, येते मी लवकर. अभिनवने तिकीट काढून दिले. दुसऱ्याच दिवशी नेहाला हजार सूचना देऊन नेहाची आई तिच्या घरी गेली. नेहा आणि अभिनवने सुटकेचा निश्वास सोडला. आता नेहाच्या सासूबाईही तिला आवश्यक तेवढ्याच सूचना करू लागल्या. नेहा आणि अभिनवला एकमेकांसाठी वेळ मिळू लागला. अशातच दीड महिना निघून गेला. नेहाला आठवा महिना लागला होता. आता ती कोणतेही काम करू शकत नव्हती. घरातली सर्व कामे मोलकरीण करायची आणि सासू नेहाला सांभाळायची. सर्व काही ठीक चालले होते. मात्र एके दिवशी अचानक नेहाच्या आईचा पुन्हा फोन आला. बाळा, आता तुझे वडील बरे आहेत. मी उद्या परवा तुझ्याकडे राहायला येते. पण आई, आता तुला घाई करून यायची गरज नाही. गरज कशी नाही बेटा? हे तुमचे पहिले बाळ आहे. मी तुझ्याजवळ असायला हवे. मलाही काही डझनभर मुले नाहीत. तू आणि तुझा भाऊ. मला तुझी काळजी घ्यावीच लागेल. तुझ्या सासूबाईंच्या हातून काही होणार नाही. चल, फोन ठेव, मला तयारी करू दे. फोन ठेवत नेहा घाबरलेल्या स्वरात म्हणाली. अभिनव, आता काय करायचे? पुन्हा तेच महाभारत सुरू होणार आहे. काय झाले नेहा? अभिनवने विचारले. आई पुन्हा राहायला येणार आहे. किती दिवस वडील पाय दुखत असल्याचा बहाणा करणार? नेहा उदासपणे म्हणाली. निराश होण्यासारखे काही नाही. आता तीच युक्ती माझ्या आईसाठी वापरायची. तू थांब, मी काहीतरी विचार करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिनव त्याच्या आईकडे गेला. आई, तुला आठवते का, गेल्या वर्षी तू शिमलाला होणाऱ्या महिला उद्योजकांच्या चर्चासत्रात सहभागी होणार होतीस. तुला तिथे होणाऱ्या कार्यशाळेत भाग घ्यायचा होता, पण शेवटच्या क्षणी लतिका काकूंची तब्येत बिघडली आणि तुम्ही दोघीही जाऊ शकला नाहीत. हो बेटा, तुझ्या लतिका काकूंची तब्येत बिघडली होती आणि मला तिच्याशिवाय एकटीला जायचे नव्हते, त्यामुळे मी जाऊ शकले नाही. यावेळेस लतिका काकूंनी पूर्ण तयारी केली आहे. तू जाशील ना त्यांच्यासोबत? नाही बाळा, यावेळेस मी जाऊ शकणार नाही. माझा नातू येणार आहे. पुढच्या वर्षी जाईन. पण आई, कदाचित तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, कारण पुढच्या वर्षी लतिका काकू त्यांच्या सुनेसह हैदराबादला असतील. तुझ्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि तू नातवाची काळजी का करतेस? तू जोपर्यंत शिमल्यात असशील तोपर्यंत नेहाची आई त्याची काळजी घेईल. दोन तीन दिवसांत ती येणार आहे. पण बेटा, काही पण वगैरे नाही. तू जास्त विचार करू नकोस. आताच तयारी कर. तुला ही संधी पुन्हा मिळणार नाही, कारण तू पुन्हा एकटी जाऊ शकणार नाहीस. ठीक आहे बेटा, सांग लतिका काकूंना की माझेही तिकीट काढ. अभिनवची आई सामान भरू लागली.
अखेर अभिनव आणि नेहाच्या युक्तीने दोघी सासूबाई आपापल्या कामांमध्ये व्यस्त झाल्या. नेहाचा डिलिव्हरीचा दिवस जवळ येऊ लागला आणि घरात शांतता पसरली. काही दिवसांनी नेहाने एका गोंडस बाळाला जन्म दिला, जे मुलगा होता. अभिनवच्या आईचा नातू होण्याची इच्छा पूर्ण झाली होती. नेहाच्या आईला थोडासा धक्का बसला, पण नातवाच्या चेहऱ्यावरील निरागसता पाहून तिलाही आनंद झाला. बाळ घरी आल्यानंतर दोघी आजी आजोबांच्या मनात बाळाबद्दलचे प्रेम ओसंडून वाहू लागले. त्यांचे जुने मतभेद विसरून त्या दोघी बाळाच्या संगोपनात एकमेकींना मदत करू लागल्या. कधी बाळाला झोपवणे, कधी त्याला खाऊ घालणे, तर कधी त्याच्यासोबत खेळणे, या सर्व गोष्टींमध्ये त्या दोघींचा वेळ आनंदात जाऊ लागला. नेहा आणि अभिनव हे पाहून खूप आनंदित झाले. आता त्यांना समजले होते की मतभेद कितीही असले तरी प्रेम आणि जिव्हाळा यावर मात करतो. कथेचा निष्कर्ष. या कथेचा निष्कर्ष हा आहे की कोणत्याही नात्यात, विशेषतः कौटुंबिक नात्यांमध्ये गैरसमज आणि मतभेद निर्माण होऊ शकतात. बऱ्याचदा हे मतभेद प्रेम आणि काळजीपोटी असले तरी अहंकार किंवा स्वतःचा अधिकार गाजवण्याची भावना त्यामागे असते. नेहाच्या आई आणि अभिनवच्या आई यांच्यातील वाद हे याच गोष्टीचे द्योतक होते. दोघीही नेहाची काळजी घेण्यासाठी उत्सुक होत्या, परंतु त्यांच्या पद्धती आणि समजुती वेगळ्या होत्या, ज्यामुळे सतत संघर्ष निर्माण होत होता. यावर उपाय म्हणून संघर्षावर थेट तोडगा काढण्याऐवजी प्रसंगावधान राखून आणि बुद्धीचा वापर करून परिस्थिती हाताळणे महत्त्वाचे ठरते. अभिनव आणि नेहाने वापरलेली युक्ती हे दर्शवते की कधीकधी सामंजस्य आणि मुत्सद्देगिरी ही कठोर वादापेक्षा अधिक प्रभावी ठरते. शेवटी जेव्हा नात्यात प्रेम आणि समजूतदारपणा येतो, तेव्हा सर्व मतभेद बाजूला सारून एकत्रितपणे आनंद साजरा करणे शक्य होते. कुटुंबात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी एकमेकांचा आदर करणे आणि समन्वयाने काम करणे आवश्यक आहे. या कथेमधून असेही शिकायला मिळते की पालकांचे प्रेम आणि काळजी नेहमीच मुलांच्या भल्यासाठी असते, जरी त्यामागे त्यांच्या स्वतःच्या काही समजुती असल्या तरी. तसेच नवीन पिढीने जुन्या पिढीच्या अनुभवी सल्ल्याचा आदर करावा, पण त्याचबरोबर स्वतःच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घेण्याचे स्वातंत्र्यही ठेवावे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.